नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सातपुड्यात रस्त्यांअभावी नवरदेवाला खांद्यावर उचलून न्यावे लागले वरातीला. वधूही खांद्यावर बसवूनच सासरी. मोलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. एका बाजूला शहरांमध्ये आणि ग्रामीण भागातील काही ठिकाणी लग्न समारंभांमध्ये नवनवीन आणि महागड्या गाड्या सजवून वरात काढण्याची क्रेज वाढत असताना akkalkuwa आणि धडगाव तालुक्यातील सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यांतील काही गावांमध्ये मात्र याच्या अगदी उलट चित्र पाहायला मिळत आहे. रस्त्यांच्या अभावी येथील वऱ्हाडी मंडळींना साधी गाडी घेऊन जाणेही शक्य होत नसल्याने नवरदेवाला खांद्यावर उचलून आणावे लागत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. akkalkuwa आणि धडगाव तालुक्यातील अनेक गावे आणि पाड्यांना अजूनही रस्ते नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांना लग्नकार्यासाठी असो वा रुग्णांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी रोजच हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. सध्या सर्वत्र लग्नसराईची धामधूम सुरू असताना एका बाजूला नवरदेवासाठी सजवलेल्या एक्झिक्युटिव्ह गाड्यांमधून वरात निघते, तर दुसऱ्या बाजूला सातपुड्यातील गावांमध्ये नवरदेवाला खांद्यावर उचलून पायपीट करत वऱ्हाडी मंडळींना लग्न समारंभासाठी जावे लागते. खुर्चीमाळ येथील प्रसंग, नवरदेव वधूची दमछाक. असाच एक प्रसंग akkalkuwa तालुक्यातील खुर्चीमाळ येथे घडला. रविवारी मे अठरा रोजी चिवल उतार येथील नवरदेव वधूला घेण्यासाठी खुर्चीमाळच्या मुख्य रस्त्यापर्यंत दुपारी बारा वाजता पोहोचला. मात्र तिथून पुढे सांगोबारपाडापर्यंत दोन किलोमीटर रस्ता नसल्याने नवरदेवाला वऱ्हाडी मंडळीच्या खांद्यावर बसून भर उन्हात डोंगरदऱ्याचा रस्ता पार करत वधूच्या गावात पोहोचावे लागले. यामुळे नवरदेवासोबत वऱ्हाडी मंडळीची चांगलीच दमछाक झाली. लग्नविधी झाल्यानंतर पुन्हा नववधूला देखील तिच्या नातेवाईकांच्या खांद्यावर बसवून त्याच पायवाटेने दोन किलोमीटर अंतर चालत खुर्चीमाळच्या मुख्य रस्त्यापर्यंत आणावे लागल्याचे चित्र होते. सातपुड्याच्या डोंगरदऱ्यातील ही स्थिती येथील ग्रामस्थांना नवीन नसली तरी आधुनिक युगातही होणारी ही हेळसांड त्यांच्या मनाला चटका लावणारी ठरते. मूलभूत सुविधांच्या अभावी त्यांना आजही अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, ज्यामुळे त्यांचे जीवनमान कठीण बनले आहे.